खरीप हंगामासाठी कृषी विभागाच्या नागपूर विभागाची तयारी पूर्ण झाली. यावर्षी कृषी विभागाने वीस लाख अकरा हजार हेक्टरचं नियोजन केलंय. सहा लाख एकाहत्तर हजार नऊशे सत्तावीस मेट्रिक टन खतांचं अलोकेशन केंद्र सरकारनं केलंय. तर आजच्या स्थितीमध्ये नागपूर विभागात तीन लाख म्हणजे सप्टेंबरपर्यंतचा खत साठा हा उपलब्ध आहे. जालन्यात अवकाळी पावसामुळे साठवलेल्या कांद्याचं नुकसान झालं. कांदे शेतातच ओले होऊन सडलेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. जालना जिल्हाभरात मागील आठ ते दहा दिवसांपासून जोरदार वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसतोय. या अवकाळी पावसाचा फटका शेती पिकांसह फळबागांना बसत आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसापासून अवकाळी पाऊस पडतोय, त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्याचबरोबर यावर्षी उशिराने उभारी घेतलेला बेदाणा आणि बेदाणा उद्योग व्यावसायिकांचं आर्थिक नुकसान झालंय, त्यामुळे बेदाणा उत्पादक अडचणीत आले. हिंगोलीच्या भाजीपाला मार्केटमध्ये भाजीपाला आवक घटली. यावेळी अचानक भाजीपाल्याचे भाव कडाडल्याचे गृहिणींचं नियोजन कोलमडलंय. बाजारात सध्या वांगे ऐंशी रुपये किलो तर कोबी साठ रुपये किलोने विकली जाते. बुलढाण्यात बनावट बियाणांपासून शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाकडून चौदा भरारी पथकाची नियुक्ती करण्यात आली. यावेळी जिल्ह्यात चौदा नियंत्रण कक्षही उभारण्यात आले. तसेच कृषी विक्रेत्यासंदर्भात काही तक्रारी असल्यास शेतकऱ्यांनी संपर्क साधण्याचंही आवाहन करण्यात आलं. जालन्याच्या तीर्थपुरी परिसरात मुसळधार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे शेतांमध्ये पाणी साचलंय. पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. पिकं पाण्याखाली गेल्यामुळे शेतकरी संकटात सापडले. गोंदिया जिल्हा मान्सूनपूर्व पावसाचा शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. पावसामुळे रब्बी हंगामातील कापूस ठेवलेलं धान पीक भिजलंय, त्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडले. सध्या ओलं झालेलं धान शेतात वळवण्यासाठी लगबग सुरू आहे, तर शासनाने लवकरच आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. जालन्याच्या बाजारात एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये किलोने आंब्याची विक्री होते आहे. बाजारात यंदा आंब्याची आवक कमी असल्याने आंब्याचे भाव वाढलेले पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसते. बाजारात मराठवाड्यातून सर्वाधिक ज्वारीची आवक झाली. यावेळी सर्वाधिक आवक असलेल्या जालना बाजारात शाळू ज्वारीला कमीत कमी दोन हजार शंभर तर सरासरी दोन हजार सहाशे रुपयांचा प्रति क्विंटल दर मिळाला. पुणे जिल्ह्यात खरीप हंगामातील पिकांचं सरासरी क्षेत्र दोन पूर्णांक चोवीस लाख हेक्टर आहे. त्या दृष्टीने कृषी विभागाकडून पेरण्याचं नियोजन करण्यात आलंय. पेरण्यांसाठी यावर्षी साधारणतः बेचाळीस हजार क्विंटल इतक्या बियाण्यांची मागणी करण्यात आली.
राज्यात अवकाळी पावसामुळे पालेभाज्यांच्या उत्पादनाला फटका बसला. जवळपास ऐंशी टक्क्याहून अधिक पालेभाज्यांच्या प्रतवारीत घसरण झाले. शहरातील बाजारपेठांमध्ये दर्जेदार पालेभाज्यांचा तुटवडा जाणवत असून पालेभाज्यांच्या दरात तेजी झाली, तर किरकोळ बाजारात पालेभाज्यांचे भाव चाळीशीवर पोहोचले. पंढरपूरच्या अकलूजसह परिसरात सलग तिसऱ्या दिवशी मेघगर्जनेसह मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली. त्यामुळे उभ्या पिकाचं नुकसान झालंय. पावसाचा केळी, कांदा, आंबा, डाळिंब, शेवगा, पेरू, बोर आणि उन्हाळी बाजरी पिकाला फटका बसलाय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला. सोलापूरच्या बार्शीत मान्सूनपूर्व पावसाचा काढणीला आलेल्या उडीद पिकाला फटका बसला. एका शेतकऱ्याने सव्वा एकर क्षेत्रावर उन्हाळी उडीद पीक घेतलं होतं. मात्र प्रचंड मेहनत घेऊन पिकवलेल्या उडीद पिकाचं नुकसान झालंय. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी आता शेतकऱ्यांनी केली. यवतमाळच्या शिरपुल्ली गावात मान्सूनपूर्व पावसामुळे शेत पिकाचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्यात सध्या तीळ काढणीला सुरुवात आहे. मात्र काढणीला आलेल्या तिळाला पावसाचा फटका बसला, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले. हिंगोली जिल्ह्यात गेल्या सहा ते सात दिवसांपासून मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. अवकाळी पावसाचा भाजीपाला वर्गीय पिकांना मोठा फटका बसलाय. पावसामुळे बोडखा गावातील एका शेतकऱ्यांचे दोन एकर क्षेत्रावरील टोमॅटोचं नुकसान झालंय. त्यामुळे भाजीपाला उत्पादक शेतकरी चिंतेत सापडला. अमरावती जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसामुळे पन्नास गावांमधील पिकांचं नुकसान झालंय. पावसाचा दोनशे पंचावन्न हेक्टर क्षेत्रावरील पिकांना फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. तसेच पावसामुळे जिल्ह्यातील सोळा गावांमधील चौऱ्याण्णव घरं कोसळले, तर धारणीमध्ये अकरा गुरांचा मृत्यू झाला. हिंगोलीत वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा शेतीसह हळदीच्या बाजारपेठेवर परिणाम झालाय. बाजार समितीने विशेष दक्षता घेत शेतमाल सुरक्षित ठेवण्यासाठी टीन शेडची उभारणी केली. यंदा बाजार समितीत तब्बल एक हजार आठशे नव्वद क्विंटल हळदीची विक्रमी आवक झाली. बाजारात कोबीची आवक चांगली सुरू असली तरी दुसरीकडे कोबीला उठाव मर्यादित आहे. कोबीची आवक चांगली असल्याने दरात दर हे चारशे ते सातशे रुपयांच्या दरम्यान आहेत. कोबीची आवक आणखीन वाढणार असल्याने दरात घसरण होणार असल्याची भीती आहे. जालन्याच्या परतूर तालुक्यात ऊसाचं क्षेत्र यावर्षी दुपटीनं वाढलंय. यावेळी तालुक्यात सर्वत्र उत्तम पाणी पातळी व निम्न दुधना प्रकल्पातही सध्या एकतीस पूर्णांक पंचावन्न टक्के जिवंत पाणीसाठा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा कल इतर बागायती पिकाच्या तुलनेत ऊसाकडे अधिक दिसून येतोय. बाजारात आल्याची आवक घटली आहे, तर दुसरीकडे लग्नसराईमुळे आल्याला चांगली मागणी आहे. सध्या आल्याला तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यानचा भाव आहे. पुढील काही काळात ही आवक कमी राहणार असल्याने दरात वाढ कायम राहणार आहे.